होळकर, त्याचबरोबर पांढरी वस्त्र परिधान करून पांढऱ्या घोंगड्यावरती बसून सती जाण्याचा काळ असताना त्या काळामध्ये ज्या माऊलीनं राज्यकारभार हाताळला आणि अतिशय उत्कृष्ट असा राज्यकारभार केला, जो आज हे आदर्श घेण्यासारखा राज्यकारभार आहे, ती माझी माऊली राणी अहिल्यादेवी होळकर. त्याचबरोबर इंग्रजांच्या विरोधात सर्वात प्रथम ज्यांनी तोफखाना उभा केला आणि तोफखान्यामध्ये मोठमोठ्या तोफा घडवल्या, त्याच राजाच्या तोफखान्यातून तयार झालेली अर्जुन थोरात नावाची तोफ, तो माझा राजा वीर यशवंतराव होळकर, ज्यांनी सलग इंग्रजांना सुरुवातीला अठरा वेळा हरवला असा भारताचा नेपोलियन. या माझ्या राजांना मी त्रिवार मुजरा करतो. त्याचबरोबर आज या ठिकाणी तुमच्या समोर बोलण्यासाठी मला ज्या महामानवाच्या पुण्यानं संधी मिळाली ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. त्याचबरोबर मला शिक्षणाची दारं ज्या महामानवाच्या पुण्यानं उघडी खुली झाली, मला ज्ञान आत्मसात झालं आणि तुमच्या समोर जे मांडू शकतो ते महात्मा ज्योतिबा फुले व सावित्रीमाई. त्याचबरोबर आरक्षणाचा जनक, महिलांना सगळ्यात पहिल्यांदा आरक्षण दिलेला माझा राजा राजश्री शाहू महाराज, या राजांना वंदन करतो. त्याचबरोबर मंडपाळ चळवळीचे नेते बबनअण्णा थोरात यांना वंदन करतो आणि मी माझ्या भाषणाकडे येतो. खर तर आदरणीय विचार मंच, विचार मंचावरती उपस्थित असलेले सर्वच जे महाविकास आघाडीचे घटक पक्ष आहेत, त्यामध्ये शरदचंद्रजी पवार साहेब यांचा गट असेल, शेतकरी कामगार पक्ष असेल, काँग्रेस असेल, शिवसेना असेल, उबाठा गट किंवा इतर सर्वच मित्र पक्ष व उपस्थित असलेले सर्वच मान्यवर, सर्वांची नाव आता घेत नाही, कारण खऱ्या अर्थाने बांधवांनो मला काही गोष्टी क्लिअर केल्या पाहिजेत.
हॅलो.
मी शेतकरी कामगार पक्षाचा जिल्हा सरचिटणीस म्हणून काम करत असताना आमची भूमिका या ठिकाणी शेतकरी कामगार पक्षामधून तासगाव कवठे महांकाळमध्ये आम्ही उमेदवारी अर्ज दाखल केलेले होते. बांधवांनो, खऱ्या अर्थाने शेतकरी कामगार पक्षाची भूमिका अशी ठरली होती की महाराष्ट्रामध्ये ज्या ज्या ठिकाणी शेतकरी कामगार पक्षाला लढणं शक्य आहे किंवा ज्या ज्या ठिकाणी आमच्या पक्षाची ताकद आहे त्या त्या ठिकाणी उमेदवार उभा करायचे. कारण महाविकास आघाडीमधला घोळ काय मिटता मिटत नव्हता. शेतकरी कामगार पक्षाला कोण हिशोबात आणि डावातच धरत नव्हता. तर आम्ही ठरवलं, ठीक आहे, जर आपली गरज कुणाला नसेल तर आपण स्वतंत्र शेतकरी कामगार पक्ष म्हणून महाराष्ट्रभर लढायचं. बांधवांनो, वरून आदेश आले, ज्या ज्या ठिकाणी आपल्याला शक्य आहे त्या त्या ठिकाणी अर्ज भरा.
आम्ही तासगाव कवठेमहांकाळला अर्ज भरला, परंतु बऱ्याच घडामोडी झाल्या, खल झाले. शेवटी सरती आम्हाला असं सांगण्यात आलं की बाबानो, महाविकास आघाडीमध्ये शरदचंद्रजी पवार साहेबांचा जो गट आहे, जी राष्ट्रवादी आहे, ती आपल्याला कुठंच अडचण करत नाही. जे काय आपण ज्या काही जागा मागितलेल्या आहेत महाविकास आघाडीमध्ये, ज्या ज्या जागेवरती आपला हक्क आहे त्या ठिकाणी आपल्याला पवार साहेबांचा गट उलट फेरानं ताकदीनं सपोर्ट करतोय. ज्या ज्या ठिकाणी शरद पवार साहेबांचे उमेदवार उभा आहेत त्या त्या ठिकाणी त्यांना अडचण करू नका, अशा प्रकारच्या आम्हाला सूचना आमचे सरचिटणीस भाई जयंत पाटील यांच्याकडून आल्या. त्यांच्या आदेशाचं पालन करून शेतकरी कामगार पक्षाचे आम्ही या ठिकाणी कार्यकर्ते म्हणून त्यांचा आदेश आम्ही सरसमत मानला. त्याचबरोबर सांगोल्याहून आम्हाला बाबासाहेब देशमुखांचेही फोन आले की बाबानो माझं काटावरती चाललंय. अगदी दहा पंधरा दहा दिवसापूर्वीची चर्चा आहे आमची, आज आमची सीट तिथली निवडूनच आलेली आहे, त्याबद्दल काय दुमत असायचं कारण नाही. बाबानो माझं काटावरती चाललंय, रोहित पाटलांना तुम्ही अडचण करताय, तिथं तुम्ही उमेदवारी दिलेली आहे. आर आर आबांनी खरं तर गणपत आबांच्या वरती प्रेम केलेलं आहे. या ठिकाणी शरद चंद्रजी पवार साहेब आमच्या कुटुंबावरती प्रेम करताय. या ठिकाणी खुला सपोर्ट, या ठिकाणी खुल्या ठिकाणी आम्हाला त्यांनी ताकद दिलेली आहे. तुम्ही त्या ठिकाणी रोहित पाटलांना अडचण करू नये अशा पद्धतीचा बाबासाहेबांचे निरोप आले, त्यांचा फोन आला. आम्ही पक्षाचे आदेश मानले आणि बिनशर्त तासगाव कवठेमहांकाळ शेतकरी कामगार पक्षानं कुठलीही शर्त न ठेवता आम्ही जाहीर लेखी पाठिंबा देऊन टाकला आणि रोहित पाटलांना हजारोंच्या मताधिक्यानं निवडून आणण्याची जबाबदारी शेतकरी कामगार पक्षाने या ठिकाणी उचलली. खऱ्या अर्थानं बांधवांनो, या ठिकाणी महाविकास आघाडीतला घटक पक्ष म्हणून आम्ही शेतकरी कामगार पक्ष रोहित पाटलांच्या बरोबर नव्हे किंबहुना दोन पावलं त्यांच्या पुढे जाऊन त्यांना निवडून देण्यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत. कारण बांधवांनो, तुम्हा सर्वांना माहिती आहे, खऱ्या अर्थानं आजचं जे सरकार आहे ते सरकार काय करतंय आणि ते सरकार काय जनमतातनं निवडून आलेलं आहे का? हे सरकार काय झाडी, काय डोंगर, काय हॉटेल, सगळंच ओके, पन्नास खोके यातनं आलेलं आहे. जनतेने दिलेलं सरकार हे नव्हे, फसवून गुवाहाटीला जाऊन खऱ्या अर्थानं गुवाहाटीच्या हॉटेलमध्ये हे स्थापन झालेलं सरकार आहे. म्हणून खऱ्या अर्थानं या अशा लोकशाही विरोधी सरकारला गाडण्याचं काम तुम्हा आम्हाला करायचं आहे. एका बाजूला या ठिकाणी
माननीय देवराज दादा पाटील जिल्हाध्यक्ष देवराज दादांचं आगमन होत आहे. आदरणीय साहेब फक्त काही मिनिटांमध्ये या ठिकाणी येत आहेत, पाच मिनिटांमध्ये या ठिकाणी येत आहेत.
खऱ्या अर्थानं या ठिकाणी आपण या सरकारनं फसवलं. पंधरा वर्षामध्ये आरक्षण देतो म्हणले, आज दहा वर्षे होऊन उलटून गेले तरी यांचे पंधरा दिवस संपले नाहीत. बांधवांनो, यांचा दिवस आणि वर्ष किती दिवसाचा असतो हा संशोधनाचा भाग आहे. या सरकारमधल्या पुढाऱ्यांना आमच्या समाज बांधवांनी सोलापूरमध्ये आठवण करून दिली पाच वर्षापूर्वी, क्या हुआ तेरा वादा. त्यावेळेलाही सांगितलं की आम्ही वादा भुललो नाही, विसरलो नाही. त्यावेळेला सांगितलं, पुन्हा फसवलं. खऱ्या अर्थानं धनगर समाजाला फसवण्याची भूमिका या आता असणाऱ्या शासनानं आणि शासनामधल्या फसनवीस लोकांनी केलेली आहे. म्हणून खऱ्या अर्थानं धनगर समाजानं जागृत होणं गरजेचं आहे. एका बाजूला आमच्या मेंढपाळ वर्गाला दहा हजार कोटी देतो, आमच्या धनगर समाजाला हजारो कोटीचा पॅकेज जाहीर केलं, परंतु त्यातला एक रुपया सुद्धा अजून कुणाला मिळालेला नाही. हे फसवं सरकार, गाजरं दाखवणारं सरकार आणि गाजरं दाखवणारा पुढारी यांचा या ठिकाणी खरं पाडाव करण्याची जबाबदारी तुमच्या आमची आहे. बांधवांनो, त्याचबरोबर या असणाऱ्या सरकारनं सरकारमधल्या पुढाऱ्यांनी माझ्या मराठा बांधवांनाही फसवलं. अगदी माझा मराठा बांधव लाखोंच्या नव्हे तर कोटीच्या संख्येने मुंबईकडे कूच करून निघाला. मुंबईवर कूच करून जाणारा छत्रपतीचा मावळं वाटेतच गनिम कावा करून अडवलं. एक दोन पत्र घेऊन आले, आम्ही आरक्षण देतोय म्हणून जाहीर केलं आणि नवी मुंबईमध्ये त्या पनवेलच्या पुढच्या बाजूला आमचा जाणारा हा असणारा कारवा थांबवला.
हॅलो.
त्या ठिकाणी फसवणूक केली आणि मराठा बांधवांची दिशाभूल केली. त्यामुळं मराठा बांधवांनी सगळ्यात सत्सद विवेक बुद्धी जागे ठेवणे गरजेचे आहे. कारण तुमच्या आमचे नेते जरांगे बाबा त्यांनी सांगितलेलं आहे, सुपडा साफ करायचा आहे. हा सुपडा साफ विसरता कामा नये.
आणि आपल्या आमदार आदरणीय सुमनताई आराराबा पाटील, आदरणीय सुमनताई वहिनींचं आगमन या ठिकाणी होत आहे. जोरदार स्वागत, स्वागत. खास या ठिकाणी आलेल्या सर्वांचं स्वागत आहे. अनिताताई यांचे आगमन झालेलं आहे. मयूर सावणूरकरांचं आगमन झालेलं आहे. थांबाता टाळी या नेते दिगंबर कांबळे
सुमन वाहिनींचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे.
ताईंचं आगमन झालेलं आहे.
त्याचबरोबर खऱ्या अर्थानं बांधवांनो, या ठिकाणी विकासाची भाषा बोलली जाते, परंतु बांधवांनो, ज्या छत्रपती शिवाजी महाराजांनी इतिहास रचून ठेवला त्या छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास वाचत असताना लहानपणी शाळेमध्ये एक धडा शिकवला होता, सुरतेची लूट. छत्रपती शिवाजी महाराजांनी गुजरातचं धन महाराष्ट्रामध्ये आणलं होतं, परंतु जे छत्रपतीचं नाव घेतात आणि छत्रपतीचं नाव घेऊन महाराष्ट्रातलं धन, महाराष्ट्रातले उद्योग धंदे जे सगळे सुरत आणि गुजरातला नेतात, त्या सरकारचं महाराष्ट्रामध्ये कुठल्याही प्रकारचं काम नाही, त्या सरकारचं महाराष्ट्रामध्ये कुठल्याही प्रकारचा अधिकार नाही. म्हणून या सरकारला आणि असणाऱ्या या नेत्यांना त्यांची जागा दाखवणं या ठिकाणी काळाची गरज आहे. खऱ्या अर्थानं बांधवांनो, त्यांनी राम मंदिर बांधलं, संसद भवन बांधली म्हणून कांगावे केले. आजही राम मंदिर गळ काय, आजही संसद भवन गळ काय, हे असले त्यांचे खोटे नाटे निकृष्ट दर्जाची कामं ही कुठलंच काम करू शकत नाहीत, कधीही सत्ता ही भोगू शकत नाही, सत्ता कधीही चालवू शकत नाही. कारण वाडवडिलाची म्हण आहे, कावळ्याला केला राजा, कावळ्यानं भरवला दरबारानं, टिंब टिंब करून केली सगळी घाण. अशा प्रकारचे हे कावळे. कारण मला जाता जाता एक गोष्ट सांगायची आहे, आमच्या शेतकरी कामगार पक्षाचे भाई N D Patil, N D पाटलांनी हा तासगाव कारखाना जे काय असणार आमच्या लोकशाहीचं आणि असणाऱ्या मात्र सहकाराचं मंदिर वाचवण्यासाठी प्रयत्न केले, अहोरात्र लढा दिला. खऱ्या अर्थानं त्या कारखान्याची जमीन ही माझ्या मातंग बांधवांची आहे. मला एक प्रश्न विचारायचा या ठिकाणी, बाबांनो, ज्या माझ्या बांधवांची जमीन होती त्यांना काय मिळालं? नुसते सात बारे कोरे केले, सात बारा कोरा करून तुम्हाला काय मिळालं? आमच्या मातंग समाजाचा एवढा तुम्हाला राग काय? मातंग समाजाची एवढी पोटतडी काय? तुम्हाला मातंग समाजाचा आमच्या एवढं पित्त काय? जर मातंग समाजाचा आमच्या काय तुम्हाला मिळत असेल, त्यांचा काही लाभ होत असेल तर त्याच्या अनाथ माती कालवायचं काम खऱ्या अर्थानं या ठिकाणचे विरोधक करत आहेत, हे चुकीच्या पद्धतीने करत आहेत.
अर्जुन भाऊ.
मातंग समाजालाही माझं आव्हान आहे, भावानं जर आपल्या अनामध्ये कोण जर माती कालवत असेल, आपल्या दुधात जर मीठ वतण्याचं काम कोण करत असेल तर त्याला ओळखा, जशास तसं उत्तर द्या. बाबासाहेब आंबेडकरांनी लोकशाही दिलेली आहे, आपल्याला अधिकार दिलेले आहेत. आपल्याला बाबासाहेब आंबेडकरांनी जे हत्यार दिलंय, जे मतदानाचं हत्यार आहे, ते हत्यार आपण वापरायचं आहे आणि आपल्या शत्रूला या ठिकाणी उत्तर द्यायचं आहे. खऱ्या अर्थानं बांधवांनो, जाता जाता एक गोष्ट सांगेन, अलीकडच्या काळामध्ये जाती जातामध्ये धर्माधर्मामध्ये तेढ निर्माण केली आणि खऱ्या अर्थानं माणसामध्ये माणूस ठेवला नाही. मला एकच कळतंय, जो तुमचा आमचा उमेदवार आहे रोहित दादा पाटील, खर तर बऱ्याच ठिकाणी चर्चा होतात, परंतु मला एक वाटतंय, तो रोहित दादा पाटील उमेदवार कसा आहे?
हा उमेदवार खऱ्या अर्थानं अठरा पगड जातीचा आहे, गाव गुंडांच्या विरोधातला उमेदवार आहे. खऱ्या अर्थानं मला असं वाटतंय, जो आपले शरद पवार साहेब आहेत ते पुरोगामी डावी विचारसरणी असणारे, पुरोगामी विचारसरणी सांभाळणारे आणि मानणारे आहेत. म्हणून रोहित दादा हा उमेदवार कसा असेल असं मला वाटतं की ना वो हिंदू बनेगा ना वो मुसलमान बनेगा. अरे रोहित पाटील कसा असेल? ना वो हिंदू बनेगा ना वो मुसलमान बनेगा, वो इंसान की औलाद है, इंसान बनेगा. त्याचबरोबर ना वो हिंदू बनेगा ना वो मुसलमान बनेगा, वो आर आर की औलाद है, वो आर आर ही बनेगा.
धन्यवाद अर्जुन, धन्यवाद, धन्यवाद.
या ठिकाणी बोलण्याची संधी दिली. त्या.